मधुमेहाचं निदान झाल्यानंतर जेव्हा पेशंट्सला सांगितलं जातं की आता घरी शुगर तपासण्यासाठी एक ग्लुकोमीटर घ्या, तेव्हा बरेच जण थोडेसे नाखुश असतात किंवा ग्लुकोमीटर घ्यायला फार काही तयार नसतात. कारण असं सांगतात की नाही, जवळच आमच्या घराच्या लॅब आहे, आम्ही जेव्हा लागेल तेव्हा लॅबमध्ये जाऊन चेक करतो, किंवा ते मीटरवरचे रिडिंग्स काही बरोबर येत नाहीत, चुकीचे रिपोर्ट्स येतात, त्याच्यामुळे आम्हाला नाही तपासायची मीटरवरती, आम्ही लॅबमध्येच तपासू, असा अनेकांचा सूर असतो. तर चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे बघूयात की खरोखरच मधुमेहींनी ग्लुकोमीटर विकत घेणं गरजेचं आहे का, किंवा असा काय फरक पडेल ग्लुकोमीटर विकत घेतला तर असा मधुमेहाच्या नियोजनामध्ये काय फरक पडू शकेल किंवा काय मदत होऊ शकेल, हे समजून घेऊयात. नमस्कार, मी डॉक्टर Tejas, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. रक्तातली साखर तपासण्यासाठी वापरला जाणारा ग्लुकोमीटर याबाबत अनेकांच्या मनात अनेक शंका असतात किंवा पूर्वग्रह दूषित अनेकांची मतं असतात, आणि त्यातलंच एक म्हणजे ग्लुकोमीटरची काही खरं तर गरज नाही. आपण वाटेल तेव्हा, आपल्याला गरज वाटेल तेव्हा किंवा काही त्रास होईल तेव्हा रक्तातली साखर लॅबमध्ये जाऊन चेक करू. पण ग्लुकोमीटर घेऊन असं होतं काय किंवा काय मदत होते हे आपण जर का समजून घेतलं तर कदाचित आपण डिसिजन घेताना थोडंसं काळजीपूर्वक घेऊ शकू किंवा इन्फॉर्म डिसिजन ज्याला म्हणतात की पूर्ण माहिती घेऊन मग एखाद्या निष्कर्षापर्यंत येणं, ही पद्धत आपण नक्कीच अवलंबू शकू. तर त्यासाठीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय की का ग्लुकोमीटर वापरायचा, त्यांनी काय फायदा होतो. तर पहिला फायदा माझ्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा असा की कन्व्हिनियन्स आणि वेळेची बचत. कारण ग्लुकोमीटर जर घरी असेल तर एकतर लॅबमध्ये जा या, मग फास्टिंग करायला जा, पुन्हा खाऊन झाल्यानंतर 2 तासांनी जा, हा वेळ नक्कीच वाचतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अगदी ग्लुकोमीटर्स वापरायला सोपे आहेत, त्यामुळे घरच्या घरी आपण इझिली आपली शुगर चेक करू शकतो. दुसरी गोष्ट महत्त्वाची ती म्हणजे पैशांची बचत. जशी वेळेची बचत तशी पैशांची पण बचत. कारण लॅबमध्ये तुम्ही शुगर चेक करायला गेलात, नाही म्हटलं तरी एका शुगरसाठी कमीत कमी 50 रुपये घेतात, मग 2 शुगर चेक करायला 100 रुपये एका वेळेला आरामात जातात. हेच जर का तुम्ही ग्लुकोमीटरवर शुगर चेक करायला गेलात तर ग्लुकोमीटरच्या पट्ट्या अगदी रिझनेबल रेट्समध्ये ज्या हल्ली मिळतात, साधारण एक शुगर चेक करायला 10 रुपये खर्च येतो, म्हणजे 2 शुगर्स करायला 20 रुपये. बघा आता 20 रुपये वर्सेस 100 रुपये, आणि काही काही लॅब्समध्ये तर यापेक्षाही जास्ती पैसे घेतले जातात, त्यामुळे बरेच पैसे तुमचे वाचू शकतात. तिसरा फायदा असा की तुम्ही दिवसाच्या कोणत्याही वेळेला रक्तातली साखर तपासू शकता जर तुमच्याकडे ग्लुकोमीटर असेल तर. कारण बऱ्याचदा संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी लॅब्स बंद असतात किंवा आपण फार काही संध्याकाळी रात्री लॅबमध्ये जायला इच्छुक नसतो. पण जर घरी ग्लुकोमीटर असेल तर आपल्याला दिवसाच्या वेगवेगळ्या वेळेला, म्हणजे अगदी फास्टिंगपासून तर सुरू करताच येतं, नाश्त्यानंतरची शुगर, दुपारी जेवल्यानंतरची शुगर, संध्याकाळची शुगर, संध्याकाळी काही खाणं होत असेल तर, रात्री जेवणानंतरची शुगर, अगदी मध्यरात्रीची शुगर सुद्धा तपासता येते. कारण बऱ्याचदा असं होऊ शकतं की दिवसभर शुगर चांगली राहतीये पण मध्यरात्री वाढतीये किंवा कमी होतीये, तर अशा वेळेला लॅबमध्ये जाणं नक्कीच शक्य नाही. त्यामुळे दिवसाच्या वेगवेगळ्या वेळेला आपल्याला रक्तातली साखर तपासता येणं हा ग्लुकोमीटरचा एक मोठा ॲडव्हान्टेज आहे. त्याच्या पुढचा फायदा ग्लुकोमीटरचा म्हणजे की ग्लुकोज तपासणं ही जशी एक रुटीन प्रोसिजर आहे तशी ती इमर्जन्सी प्रोसिजर पण आहे. म्हणजे जेव्हा काहीतरी त्रास होतोय, स्पेशली ज्याला आपण हायपोग्लायसेमिया म्हणतो की रक्तातली साखर कमी झाल्यामुळे होणारा त्रास, तर ती लक्षणं जर का जाणवू लागली तर पटकन ग्लुकोमीटर असेल तर आपण रक्तातली साखर तपासू शकतो, खात्री करू शकतो की साखर कमी झाल्यामुळेच हा त्रास होतोय ना. आणि मग कमी असेल साखर तर त्यावर त्वरित घरच्या घरी उपाय करून पुन्हा काही वेळानंतर साखर तपासून बघू शकतो की आता वरती आली का साखर, आता सगळं व्यवस्थित चाललंय का. त्रास होत असताना लॅबमध्ये जाऊन साखर चेक करणं नक्कीच शक्य नाही, किंवा मग अशा वेळेला इमर्जन्सीमध्ये बऱ्याचदा दवाखान्यातच ॲडमिट व्हायला लागतं जर वेळोवेळी किंवा वेळच्या वेळी रक्तातली साखर तपासली नाही तर. त्यामुळे हा सगळा त्रास आपला वाचू शकतो जर आपल्या घरी ग्लुकोमीटर असेल तर. जसं वेगवेगळ्या वेळी साखर तपासता येते ग्लुकोमीटरने, तसं वेगवेगळ्या स्थळी म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा साखर ग्लुकोमीटरच्या मदतीने आपण मोजू शकतो. म्हणजे ग्लुकोमीटर हा कॅरी करायला अगदी सोपा आहे, छोटंसं मशीन असतं आणि ते आपल्या पर्समध्ये किंवा बॅगेमध्ये रोजच्या आपण सहज घेऊन जाऊ शकतो. तर ऑफिसमध्ये आपण एखादं आपलं मील ऑफिसमध्ये असतं किंवा काही कामानिमित्त कुठे बाहेर गेलात, प्रवासामध्ये असाल तर हा ग्लुकोमीटर अगदी फायदेशीर ठरतो. कारण की ऑफिसमधल्या वेळेत आपण काही लॅबमध्ये जाऊन शुगर चेक करत नाही किंवा प्रवासामध्ये असताना आपण कुठे लॅबमध्ये जाऊन शुगर चेक करणार. तर अशा वेळेला जेव्हा तुम्ही घरापासून लांब आहात, लॅबपासून लांब आहात, पण शुगर चेक करायची गरज भासू शकते, अशा वेळेला ग्लुकोमीटर तुमच्या मदतीला धावून येणार आहे, कारण त्याचा उपयोग करून तुम्ही रक्तातली साखर तपासू शकणार आहात. आणि शेवटचं म्हणजे इन जनरलच तुम्ही जितक्या वेळेला जास्ती साखर तपासाल आणि जितकी ती व्यवस्थित नोट डाऊन करून ठेवाल, रेकॉर्ड करून ठेवाल, तितका तुम्हाला सुद्धा आणि तुमच्या डॉक्टरांना सुद्धा तुमच्या डायबिटीसचं नियंत्रण चांगलं राखण्यासाठी फायदा होणार आहे. कारण तुमचे रिडिंग्स बघून तुम्हालाही कळणार आहे की समजा रात्रीच्या जेवणानंतर माझी रक्तातली साखर वाढतीये तर रात्रीचं जेवण मला काहीतरी बदलायला हवं, मग ते बदलून काय झालं, पुन्हा रक्तातली साखर करून बघू आली का ती आता व्यवस्थित. किंवा डॉक्टरांनाही मदत होणार आहे की बाबा या वेळेला ठराविक वेळेला रक्तातल्या ज्या शुगर्स आहेत किंवा साखर आहे जी ती नेहमी कमी होते, मग त्याच्या आधीची किंवा एखादी गोळी कमी करा, बंद करा, इन्शुलिनचा डोस कमी जास्ती करा. तर तुमच्या ट्रीटमेंटमध्ये बदल करण्यासाठी किंवा ती ट्रीटमेंट तुमची फाईन ट्यून करण्यासाठी आणि रक्तातल्या साखरेचा कंट्रोल चांगला ठेवण्यासाठी ग्लुकोमीटरची निश्चितच खूप मदत होते.
वेगवेगळ्या वेळेला रक्तातली साखर तपासून तुम्ही वेगवेगळे डिसिजन्स घेऊ शकता आणि त्यायोगे तुमच्या मधुमेहाचा कंट्रोल चांगला येऊ शकतो. व्यायामाचा काय परिणाम होतोय रक्तातल्या साखरेवर, स्ट्रेसचा काय परिणाम होतोय, झोप अपुरी झाली तर काय होतंय, अशा वेगवेगळ्या बाबींबद्दल तुम्हाला माहिती ग्लुकोमीटरमुळे मिळू शकते. हल्ली तर ह्याच्यापेक्षाही सोफिस्टिकेटेड टेक्निक्स बाजारामध्ये आहेत, ज्याला आपण CGMS म्हणतो किंवा कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटरिंगचे सेन्सर्स आहेत. हे पण हल्ली अनेक जण वापरतात, पण ते काही सगळ्यांना वापरणं शक्य नाही, कारण त्याची किंमत खूपच जास्ती असते. त्या मानाने ग्लुकोमीटर्स तसे स्वस्त आहेत आणि वापरण्याजोगे, वापरायला सोपे आहेत. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या मधुमेहाच्या नियोजनात स्वयंपूर्ण व्हायचं असेल तर ग्लुकोमीटर हा तुमचा नक्कीच एक चांगला मित्र ठरणार आहे. पुण्यामध्ये KEM हॉस्पिटलमध्ये जिथे मी काम करते Diabetes युनिटमध्ये, तिथे आमच्या सरांनी एक रामदास स्वामींचं वाक्य लिहून ठेवलंय की जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. कारण मधुमेहींच्या बाबतीमध्ये हे अगदी खरं आहे. जर मधुमेही विसंबून राहिले डॉक्टरांवरती, आहार तज्ज्ञांवरती किंवा एक्सपर्ट्सवरती की बघू जेव्हा त्यांच्याकडे जाऊ तेव्हा ते सांगतील खाण्यात काय बदलायचं, औषधाचं कसं काय चाललंय, बरोबर चाललंय का, असं विसंबून राहिलो तर ट्रीटमेंट योग्य दिशेने होणार नाही किंवा त्याच्यामध्ये वेळोवेळी बदल केले जाणार नाही. पण जर तुम्ही स्वतः तुमच्या मॅनेजमेंटमध्ये सहभागी झालात तुमच्या डॉक्टरांच्या, आहार तज्ज्ञांच्या मदतीनं, तर नक्कीच तुम्ही मधुमेहाच्या नियोजनाची सूत्र काही प्रमाणात तरी तुमच्या हातात घेऊ शकता आणि ह्याचा तुम्हाला निश्चितच खूप फायदा होऊ शकतो. या प्रवासात तुमचा मित्र ग्लुकोमीटर कायम सोबत असायला हवा. मला असं वाटतं आजचा व्हिडिओ बघून तुम्हाला ग्लुकोमीटर का घ्यायचा किंवा खरंच त्याची गरज आहे का या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. तुमच्या मनात ग्लुकोमीटरविषयी अजूनही काही शंका असतील तर मला तुम्ही कमेंट्समध्ये जरूर विचारा. ग्लुकोमीटर वापरताना काय काळजी घ्यायला हवी, कुठल्या चुका टाळायला हव्यात, रक्तातली साखर कशी तपासायला हवी, रक्तातली साखर तपासताना बोटाला टोचताना खूप दुखू नये म्हणून काय काळजी घ्यायला हवी किंवा काय टिप्स वापरायला हव्यात, या वेगवेगळ्या विषयांवरचे माझे व्हिडिओज आमच्या चॅनलवरती आहेत, ते बघायला विसरू नका. तुमच्या कमेंट्सची, प्रश्नांची, प्रतिक्रियांची मी वाट बघते. असंच पुन्हा भेटूयात दर मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता Just For Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.